कचरा व्यवस्थापनात काम करणाऱ्या घंटागाडी कामगारांना किमान वेतन दराने वेतन द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. कामगार नेते राजकुमार होळीकर. लातूर शहर महानगरपालिका अंतर्गत स्वच्छता व साफसफाई विभागात ठेकेदारामार्फत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतन दराने वेतन मिळत नाही. तसेच या कामगारांचा PF भरला जात नाही. या कामगारांना घर भाडे, सुरक्षिततेचे साधन, पगारी सुट्ट्या, बोनस, ओळखपत्र, महत्त्वाचे म्हणजे वेतन चिठ्ठी दिली जात नाही. या सर्व बाबी कायद्याने देणे बंधनकारक आहे, तरीही दिल्या जात नाहीत. महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार मिळून या कामगारांवर अन्याय करत आहेत. तेव्हा या प्रकरणी तात्काळ लक्ष घालून घंटागाडी कामगारांना कायद्याने मिळणाऱ्या सर्व सुविधेचे 15 दिवसात तात्काळ अंमलबजावणी करा, अन्यथा काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार नेते राजकुमार होळीकर, विशाल काळे, लहू जगताप, महेंद्र कांबळे, ईश्वर काळे, ज्योती उपाडे, पंडित गायकवाड, सचिन काळे, अंगद बनसोडे, आयुब शेख, अभिजित बनसोडे, परमेश्वर कांबळे, सुधीर कांबळे, रोहित कांबळे, कुमार कांबळे, गणेश काळे, अंजली सकट, रमाकांत शिंदे, जालिंदर लोखंडे, सुनील व्यंकट, बबन गायकवाड आदींनी दिला आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
लातूर शहरातील घंटागाडीमार्फत काम करणारे जे स्वच्छता कामगार आहेत, याच्यामध्ये गल्ली घर टू घर जाऊन कचरा उचलणे, गोळा करणे व तो डम्पिंग ग्राउंडवर नेऊन टाकणे, या कामामध्ये काम करणारे सफाई कामगार हे बाह्य स्रोत यंत्रणेमार्फत म्हणजे ठेकेदारामार्फत काम करतात. या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन दिलं जात नाही. यांचा PF कपात केला जातो, पण यांच्या खात्यावर टाकला जात नाही, की भरला जात नाही. यांना बाकीच्या आरोग्यदायक सोयीसुविधा आहेत, बोनस आहे, ग्रॅच्युटी आहे, पगारी सुट्ट्या आहेत, पगारी रजा आहेत. या सर्वच गोष्टी महानगरपालिका आणि ठेकेदाराकडून दिल्या जात नाहीत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना या सर्व बाबीची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. यापूर्वीही आम्ही मागणी केलेली होती, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आपल्याकडं जानेवारीमध्ये राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य माननीय डॉक्टर PP Waba sir आलेले होते. यांच्या उपस्थितीमध्ये या कामगारांच्या अडीअडचणी आणि प्रश्नाच्या संदर्भात बैठक झाली. या बैठकीमध्येही या विषयावर चर्चा झाली होती आणि PP Waba सरांनी पण महानगरपालिका आणि कलेक्टर मॅडमला आदेश दिले, निर्देश दिलेले आहेत. त्यांच्या निर्देशाची अंमलबजावणी झालेली नाही. किमान वेतन अधिनियम कायदा 1948चा आहे. या कायद्यानुसार किमान वेतन देणं बंधनकारक आहे. तशाच पद्धतीचा कंत्राटी कामगारांसाठी कंत्राटी कामगार अधिनियम नियमन व निर्मूलन 1970चा हा कायदा आहे. या कायद्यानुसार <clears throat> महानगरपालिकेचे जे मूळ कर्मचारी आहेत, जे परमनंट कर्मचारी आहेत, कामगार आहेत सफाईमधले, त्यांना जेवढं वेतन दिलं जातं तेवढंच वेतन या कंत्राटी कामगाराला देण्याची तरतूद आहे. या सगळ्या गोष्टीसाठी पाठपुरावा आम्ही करत आहोत, पण महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्त याकडे दुर्लक्ष करते, जाणीवपूर्वक ठेकेदाराची बाजू घेत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन देऊन 15 दिवसाची मुदत दिलेली आहे की 15 दिवसात जर ह्या सर्व गोष्टी लागू नाही झाल्या तर आम्ही यापुढं काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.